राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या आदिशक्ती रेणुका देवीची माघी पौर्णिमा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. तीन दिवस चाललेल्या विविध धार्मिक कार्यक्रमात शेकडो रेणुका भक्तांनी सहभाग घेतला होता. उदग आई उदाच्या जयघोषात आणि भंडाऱ्याच्या उधळणीत भाविक रंगून गेले होते. धार्मिक परंपरा जोपासणारं गाव म्हणून राधानगरी तालुक्यातील सरवडे ग्रामस्थांनी वेगळी ओळख निर्माण केली आहे. परिसरातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आदिशक्ती रेणुका देवीची माघी पौर्णिमा नुकतीच उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. तीन दिवस या कार्यक्रमात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. रेणुका देवीच्या यात्रेसाठी वाद्यांच्या गजरात भाविकांचा जथ्था सौंदत्ती डोंगराकडे रवाना झाला. रात्री जागरणाचा कार्यक्रम पार पडला. सकाळी लिंबाचा आणि नैवेद्याचा कार्यक्रम झाला. संध्याकाळी आरती होऊन मोठी मिरवणूक काढण्यात आली. रेणुका भक्त मंडळामार्फत भाविकांची व्यवस्था करण्यात आली होती. रेणुका माता भक्त मंडळाच्या वतीनं दरवर्षी पौर्णिमेला दीड हजार भाविकांचा प्रसादाचा कार्यक्रम होत असतो. या उपक्रमात सर्व ग्रामस्थ उत्साहानं सहभाग नोंदवतात. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी नामदेवराव रेपे, आनंदराव सुतार, कृष्णात कोथमिरे, शहाजी पाटील, बाळासाहेब कोथमिरे, सतीश सुतार, सुनील सुतार, प्रवीण चांदणे, विनायक वागवेकर, बंडोपंत मुरुगडे, जयवंत जरग, विलास कोळी, शिवाजी कुंभार, युवराज कुंभार, संजय कुंभार, भागवत रेपे यांच्यासह ग्रामस्थांचं योगदान लाभलं.